आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल. कवठेमहांकाळ शहरातील अल्पवयीन तरुणीला फसवून लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळवून नेऊन अत्याचार केल्याप्रकरणी कवठेमहांकाळ येथील राहुल रामहरी ठोंबरे वय चोवीस, राहणार बेघर वसाहत कवठेमहांकाळ याच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. राहुल ठोंबरे याला कवठेमहांकाळ पोलिसांनी अटक केली आहे. एका अल्पवयीन तरुणीला कवठेमहांकाळ नवीन बस स्टँड येथून फूस लावून तिला पालकांच्या ताब्यातून घेऊन जाऊन रेल्वेने बेळगाव येथे लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार प्रस्थापित केले म्हणून राहुल ठोंबरे याच्या विरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी राहुल ठोंबरे याला आज न्यायाधीशांसमोर उभे केले असता त्याला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल शिवशरण करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.